लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावात महर्षी वाल्मिकी ऋषी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी निमित्त तब्बल तीन दिवस घेण्यात आले विविध कार्यक्रम. नमस्कार, आपले लोकप्रिय के जे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावात महर्षी वाल्मिकी ऋषी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वाल्मिकी ऋषी हे एक प्राचीन भारतीय ऋषी होते, ज्यांना रामायण या संस्कृत महाकाव्याचे लेखक आणि पहिले कवी म्हणून ओळखले जाते. वाल्मिकींनी संस्कृतमध्ये रामायणाची रचना केली, जे संस्कृत भाषेतील पहिले महाकाव्य मानले जाते. त्यामुळे त्यांना आदिकवीही मानले जाते. त्यांचा जन्म अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला झाला असे मानले जात असून हा दिवस वाल्मिकी जयंती म्हणून साजरा केला जातो. हा महोत्सव नऊ दहा दोन हजार पंचवीस पासून अकरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत गव्हाण गावात साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमानिमित्त प्रथम दिवशी रात्री गावातील मारुती मंदिर येथे भीमराव सकनूरकर यांचा भारुडाचा कार्यक्रम घेण्यात आला, तर दुसऱ्या दिवशी मारुती मंदिर येथे समाज प्रबोधनपर व्याख्यानाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून मराठवाडा आदिवासी कोळी जमात सामाजिक संघटना युवा अध्यक्ष रोहित बोईनवाड, धोंडीराम कुंदरवाड, बाबुराव खोडेवाड, ओम धुपे, आवी येरावार हे उपस्थित होते. तर तिसऱ्या दिवशी सायंकाळी सहा वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या तैलचित्राच्या भव्य मिरवणुकीचे संचलन करण्यात आले. या भव्य मिरवणुकीचे उद्घाटन प्रतिष्ठित नागरिक तथा माजी डेप्युटी कमिशनर मुंबई गणेश रेकुळवाड साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात येऊन मिरवणुकीचे संचलन गावातील प्रमुख रस्त्याने चालविण्यात आले आहे. यावेळी जळकोटचे पोलीस अधिकारी मारुती जायभाई साहेबांनी त्यांच्या सहकार्यांनी सदर मिरवणुकीवेळी सुव्यवस्था राखणेकामी मोठी कामगिरी बजावली आहे. याबाबत मंडळाच्या वतीने त्यांचे आभारही व्यक्त करण्यात आले आहे. या जयंती महोत्सवाचे अध्यक्ष धोंडीबा रेकुळवाड, उपाध्यक्ष तातेराव सांगवे, कोषाध्यक्ष निलेश रेकुळवाड, उपकोषाध्यक्ष पांडुरंग वजिरे, ऋषिकेश वजिरे, अरविंद रेकुळवाड, गोंडराज कुंजटवाड, कपिल बोईनवाड, बबन उडते, गणेश कुंजटवाड, हरी उडते, कृष्णा उडते, शशिकांत कुंजटवाड, संतोष उडते, गणपत बोईनवाड, व्यंकट बोईनवाड, लक्ष्मण रेकुळवाड, गोविंद कुंजटवाड, बालाजी कुंजटवाड, माधव उडते, संभाजी सांगवे, निवृत्ती बोईनवाड, यादव रेकुळवाड, रामेश्वर कारलेवाड, योगेश सांगवे, संभाजी बोईनवाड, ज्ञानेश्वर उडते, सोपान कुंजटवाड, मष्णा कुंजटवाड सह समस्त गावकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळकोट तालुका प्रतिनिधी गणपत वजिरेसह के जे न्यूज इंडिया मराठी. आपण पाहत रहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.